ही आता पोरगी आम्ही लहानपणी असताना सरस्वती पूजन व्हायचं हो. शाळेत गेलो का आमचा याकच गाणं ठरलेला, स्टेजवर गेलो नाचिये मोया आंब्याच्या नाचिये मोया नाच. आमका पुढचा आठवण आहे बघा. त्या आजी आजी समोर आमची किंवा आई बसलेली असायची, कावळं काचून हात असो असो केला का आमका पुढचा कडवे आठवा. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांची वारा झुंजला रे, आता तुझी पाळी वीज देते काळी फुलो पिसारा. आता सरस्वती पूजन नाही हो, बरोबर ना? पूर्वी आमची आजी आमची आई संध्याकाळ झाली की तुळशी वृंदावनाकडे एकत्र घेऊन शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा म्हणायला सांगायची. आता एक तरी आवाज अशी दाखवा हो आपल्या पोरगांका संध्याकाळची तुळशी वृंदावनाकडे घेऊन शुभं करोती कल्याणम म्हणा सांगता. साडेसात वाजले काय रिमोट हातात दिला, तुझ्यात जीव गुंतला. त्या टायमात होईलो कामावरतून त्यांना हो ऐक चाय दी होई तर तापून घे भोवा. अरे तुरे, पूर्वी दोन दोन पोरा होईपर्यंत हिंमत नव्हती घोवाच्या समोर जायची. आणि आता लगीन झाला तर त्या रात्री जर कान लावलं भीतीत तर बायको घोवाक म्हणता जानू जानू माझा सोनू, आणि मग घो बायको म्हणता माझा पिल्लू पिल्लू. कुत्र्याच्या पोराची आणि घोवाची परिस्थिती आज एक झालेली आहे. काय घो मनात सुद्धा घेऊची लायकी घोवांची रवलेली ना. आज एक शब्द हिंमत काढूची तोंडात नाही. बायका इथे आहेत, नवरा बायकोचं जर भांडण झालं ना तर बायकांची चार पाच वाक्य ठरलेली आहेत. त्याच्यापैकी पहिला वाक्य मीच म्हणून संसार केलोय, दुसरा तिसरा केव्हाच गेला असता. हे अनुभवाचे कार्य आहेत बघा, घोव वाजवतो खरंय. म्हणून आम्ही वास्तवात जगायला शिकवतो. वास्तवात ज्या काही गोष्टी घडतात त्या सांगतोय. गुरुवर्य श्री गणेश पांचाळ यांचे शिष्य निलेश पांचाळ यांच्याकडून बरोबर ना हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि हेमंत घारे हेमंत घारे लोकमान्य नगर ठाणे यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्यामुळे ह्या जुन्या आठवणी आहेत आपल्या. भजन मुंबईसारख्या ठिकाणी पन्नास वर्ष टिकवणं ही ही सोपं नाही गोष्ट, बरोबर ना? ही सोप्यात नाही. आम जाऊ दे, ह्या विषयावर काय बोलत नाही, म्हणजे बोलाक माका खूप येता, मी तुमका सकाळपासून सोडू म्हणजे सोडूच नाही, पण शेवटी काय कसं झालं तरी मित्र माझं लक्षात घ्या. आणि अभंगापर्यंत भजन झालं पाहिजे, बरोबर ना. मी सुद्धा गवळण घे चालू ठेवलो स्पीकरचं, नाही तर काय आपणाला आता हे आवडत दिला हो, म्हणजे जबरदस्त दररोज कार्यक्रम आहे. आता परत माघ गणेश जयंती आहे उद्या, काय ते सव्वीस जानेवारी, बरोबर ना. प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो आणि त्या जे सैनिक आहेत आपल्या देशाची सेवा करतायत सीमेवरती, त्यांच्यावरती एक गाणं घेत आहे. कर चले हम फिदा ज्ञान तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. तुम्हारे हवाले साथियो. लाश थमती गई जब जब चलती चली, फिर भी बढ़ते कदम को न रुकने दिया. कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, पर हिमालय का हमने सर झुकने दिया. मरते मरते रहा कफन साथियों, अब तुम्हारे हवाले, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, अब तुम्हारे हवाले. बोलो भारत माता की. सगळ्यांनी आवाज द्या, भारत माता की. आता कसं होता नाही सगळ्यांपर्यंत, सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या सुद्धा शुभेच्छा देतोय. आणि गजर नाही नाही खरं खरं आहे ते. अहो आपण हिंदू धर्मीय आहोत, त्यांचा तो धंदा आहे, भीती प्रत्येकाला असते आणि तरी पण ते स्पीकरवाले बिचारे त्यांनी चालू ठेवलंय. मंडळाच्या वतीने आणि आम्हा दोन्ही बुवांच्या वतीने त्यांचं स्वागत करतोय. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
हा दरवर्षी त्यांचं हे कुठल्याही लोकांचं सहकार्य असल्याशिवाय होत नाही, कारण आज प्रत्येक विषयाची भाडी आमच्या बुवांच्या बिदाग्या, बरोबर ना, हे फार कठीण असतं. आम्ही फुकट येऊ नाही हो, तुम्ही फुकट इलात, उलट स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून तुम्ही आलात, परंतु तुम्ही श्रवण करताय. ह्याचं ऑर्केस्ट्रा नाही, पण मी चार दोन गोष्टी सांगितल्या तर तुम्ही श्रवण करताय. आणि नवविधी भक्ती, नवविधा भक्तीमध्ये श्रवण करणे ही फार मोठी भक्ती आहे, लक्षात ठेवा. सत्तर ऐंशी वर्षाची आ त्या आजीबाई आमचं भजन इथून ऐकतायत, म्हणजे आमचं किती भाग्य आहे. आणि एवढ्या वयाचे आई वडील म्हातारपणापर्यंत असणं हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं. म्हणून आई वडिलांची मरेपर्यंत सेवा करा. आपल्या आई वडिलांची किंमत आपल्याला केव्हा कळते माहिती आहे का? आपल्या आई वडील गेल्यानंतर कळते आपल्या आई वडिलांची किंमत. म्हणून त्या आईसाठी एक गाणं घेतो बघा. त्रिशरणाच्या टप्प्यावरती धन्य तू ग माते, पण खऱ्या आईची माया ज्याला आई नाही त्यालाच कळते, ज्याला आई नाही त्यालाच कळते. चुकलं तुझं बाळ आई रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग,
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
किती कधीच झाले आज सांगू मी कुणाला, सावली निघून गेली पडलो मी उन्हाला, वासराला सोडून कुठं, वासराला सोडून कुठं गेली कशी गाय ग, गेली कशी गाय ग.
ये ना माझे आई ग, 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 ये ना माझे आई ग.
चुकलं तुझं बाळ आई रडत ढाई ढाई ग, चुकलं तुझं बाळ आई रडत ढाई ढाई ग, रडत ढाई ढाई ग.
ये ना माझे आई ग, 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 ये ना माझे आई ग.
माझे आई ग.
एकदा आई वडिलांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आई वडील, आजी आजोबा, आजी आजोबांना सुख केव्हापर्यंत असतं? आपली मुलं, आपल्या मुलाची मुलं आपल्या मांडीवरती खेळली पाहिजेत, बरोबर ना? आम्ही लहान असताना सुद्धा आई कामाला गेली तर आजी भरवायची दुपारच्या वेळेस घास. ह्यो लय हट्टी होतो देवा शपथ, ह्यो दुपारची परिस्थिती बघायची, ह्यो लय हट्टी होतो. मग दुपार झाली का आजी सांगा चल संदीप जेवायला, ह्यो जे नाही. मग आजी एका बाहेर जंगलात ने आणि आजी सांगा संदीप चिवचो घास खा, काय ह्यो खाय. दुसरं घास परत चिवचो काय, ह्यो संदीप खाऊक तयार नाही. मग आजी सांगा संदीप कुत्र्याचो खा, काय ह्यो मचा मचा घास काय. परत आजी घेऊन गेली कुत्रा, आजी माका नको. त्या परत आजी सांगा संदीप गाढवाचो खा घास, काय ह्यो मचा मचा खाय, पण पोराच्या अंगात वासा नाही, जाऊ दे. बरं आता चिडता बघा, चिड ए मध्ये बोलायचं नाही. आजी कैलासवासी वैशाली किती चिडत, तुझ्या टायमात मी चिडलेलं, तू तुझ्या टायमात चिडलेलं मी, मी एक शब्द तरी बोललो काय? तू मी एक शब्द तरी बोललो काय? तू वाईट अर्थ का घेतोस? तुझे विचार करण्याची क्षमता तेवढी आहे म्हणून वाईट अर्थ घेतोस, लक्षात घे. कैलासवासी वैशाली शंकर मोंडकर हिच्या स्मरणार्थ कुमार युवांश योगेश मोंडकर यांच्याकडून शंभर रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतो, धन्यवाद. अरे खूप वेळा सव्वा अकरा झाले, बारा वाजता जाऊचा. आपणाक आपणाक माहिती आहे ना? अरे एक लक्षात घे, मी आता भजनच करवते, तू का व्हायाचा बोल आणि होय तो अभंग गेली गवळण घे, सगळा भजन जरी पुरा करून गेलं माझा काही एक म्हणणं नाही. मी सकाळी उद्या माका कार्यक्रम नाही, माझं परवा गोरेगावला सव्वीस तारखेत प्रजासत्ताक, आणि कोण बरोबर पारकर, वयाच्या नवव्या वर्षापासून पंचेचाळीस वर्ष यांनी भजन केलं, ते भजन रत्न प्रकाश पारकर माझ्या बरोबर. वाजव नंदू टाळी, ये उद्या सव्वीस तारखेत तू. गजर गजरात अस्मिताई हिंदुत्वाची शिवरायांची शिवजयंती,
शिवरायांची शिवजयंती, शिवरायांची शिवजयंती.
प्रभू रामाची जन्म कहाणी, उत्सव मोठा रामनवमी.
उत्सव मोठा रामनवमी, उत्सव मोठा रामनवमी.
शेवटचं कडवं आहे बघा. आला रे आला गोविंद आला, सण मैत्रीचा गोपाळ काला.
सणमैत्रीचा गोपाळकाला, सणमैत्रीचा गोपाळकाला.
आणि गोपाळ काला मुंबईत भरपूर चालतात. आणि तिच्या तिच्या घरात नाही पाणी घागर उतानी रे, माप माप तिच्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
अरे एक दोन तीन चार, भोपाळी एरियाची पोरं हुशार.
एक दोन तीन चार, गोपाळी पोरं हुशार.
अरे एक
एक दोन तीन चार, गोपाळी पोरं हुशार.
गोविंद आला रे आला, ती सांभाळ तुझ बाला.
आला रे आला,
गोविंद
आला रे आला, आला रे आला.
असा अरे नाचा होय असा म्हणत भजन असा झाला काय ना, असा नाही उपयोग उभ्या असा असा झाला काय असा नाही. म्हणून काय म्हणतो बघा, आला रे आला गोविंद आला, सण मैत्रीचा गोपाळ काला.
मैत्रीचा गोपाळकाला, मैत्रीचा गोपाळकाला.
आनंदाचा सण होळीचा, आकाश कंदील दिवाळीला.
आकाश कंदिला दिवाळीला, आकाश कंदिला दिवाळीला.
असे मराठमोळे सण, जे मेन मेन सण आहेत तेच घेतले, लक्षात ठेवा. आणि ह्या सणांचं पालन आपण केलं पाहिजे हिंदू म्हणून. असे मराठमोळे सण, असे मराठमोळे सण हो.
साजरे हो आनंदान, साजरे हो आनंदान, साजरे हो आनंदान.
धर्माचे हे सारे सण.
धर्माचे सारे सण साजरे हो आनंदात, साजरे हो आनंदात, साजरे हो आनंदात, साजरे हो आनंदात, साजरे हो आनंदात.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
गुरु एक ज्योती माझा विधाता. गुरु विना शून्य झाले विश्व हे सकळ.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
ए संपत्तीने ओलांडला अवघड घाट.